नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान ओबीसी मेळाव्याचं बीडमध्ये आयोजन करण्यात आलं होतं. त्यानिमित्त राज्यातले ओबीसी नेते बीडमध्ये आले होते. मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. मात्र त्याआधीच मराठा समाजाचे आंदोलक भुजबळांविरोधात आक्रमक झाले होते. एवढंच नाही तर मराठा आंदोलकांकडून भुजबळांच्या राजीनाम्याची मागणी केली जात होती. मात्र मराठा आंदोलकांच्या याच मागणीवर भाजप आमदार आणि धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर यांनी पलटवार केला आहे. भुजबळ तुमचा बाप आहे, उगाच विरोधातील घोषणा देऊन काय होणार आहे, असं प्रत्युत्तर पडळकर यांनी दिलं आहे. दरम्यान या सभेच्या पार्श्वभूमीवर मराठा आंदोलक आक्रमक झाले होते. सभेपूर्वी छगन भुजबळ मुर्दाबाद, भुजबळ चले जावची घोषणा देण्यात आल्या. भुजबळ संवैधानिक पदावर असून त्यांनी एका विशिष्ट समाजाला लक्ष्य करू नये अशी मागणी या मराठा आंदोलकांनी केली होती. ओबीसींची सभा घ्यायची असेल तर त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि मग सभा घ्यावी, असं आवाहन या आंदोलकांनी केलं आहे. बीडच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली होती. यावेळी पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतले. दरम्यान ओबीसी समाज दहशतीखाली आहे, भीतीखाली आहे. जी भीती जाळपोळीमुळे निर्माण झाली होती ती नाहीशी करण्याचा प्रयत्न आम्ही या सभेच्या माध्यमातून करणार आहोत. ओबीसी एकवटून काहीतरी निर्णय होईल, काहीतरी त्यांच्या हिताच्या गोष्टी घडतील, असा विश्वासही पडळकर यांनी व्यक्त केला. दरम्यान बीडमध्ये आयोजित करण्यात आलेल्या या मेळाव्यात भाजप नेत्या माजी मंत्री पंकजा मुंडे आणि मंत्री धनंजय मुंडे या दोन्ही नेत्यांनी उपस्थिती न लावल्यानं ओबीसी नेत्यांच्या एक संघावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं होतं. मात्र यावरती प्रत्युत्तर देत असताना पडळकर यांनी पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे मोठे नेते आहेत, एखाद्या सभेला नाही आले म्हणून त्यांचं काम कमी होत नाही, असं गोपीचंद पडळकर म्हणाले. दरम्यान महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी आक्रमक झाला आहे. हे कुणबी प्रमाणपत्र द्यायला ओबीसी समाजाकडून विरोध केला जात आहे. यानंतर बीडमध्ये हिंसक आंदोलन झालं. बीडमधल्या नेत्यांचे घरं आणि कार्यालयावर हल्ले करण्यात आले होते. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याविरोधात छगन भुजबळ चांगलेच आक्रमक झाले आहेत. यामुळे भुजबळ आणि जरांगे पाटील यांच्यातला वाद विकोपाला गेला आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.